विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने शाळेसाठी खेळाचे साहित्य मिळविण्यासाठी मागणी पत्र लिहा. दिनांक 16 जून 2025. प्रति माननीय व्यवस्थापक, छत्रपती शिवाजी स्पोर्ट शॉप, गांधी चौक, लातूर 413512. विषय: शाळेसाठी खेळाचे साहित्य मिळणेबाबत. महोदय, मी विनोद जाधव, श्री रेनेसन्स विद्यालय येथे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आमच्या शाळेसाठी खेळाच्या विविध साहित्याची मागणी करत आहे. आमच्या शाळेच्या खेळाडूंना आवश्यक असणारे सर्व खेळाचे साहित्य आपल्याकडून मिळवण्याची इच्छा आहे. आम्हाला आवश्यक असणारे साहित्य खालीलप्रमाणे आहे. फुटबॉल 10 नग, क्रिकेट बॅट किंवा क्रिकेट किट 5, बॅडमिंटन रॅकेट 15 जोड्या, टेबल टेनिस आणि बॉल 20 जोड्या आणि योगाच्या मॅट्स 30 नग. या साहित्याची गरज आम्हाला तातडीने भासत आहे, कारण आगामी स्पर्धेसाठी आमच्या खेळाडूंना योग्य तयारी करण्याची आवश्यकता आहे. आम्ही आपल्याकडे या साहित्याची गुणवत्ता उत्तम असेल अशी अपेक्षा बाळगत आहोत आणि त्याचबरोबरीने योग्य दरात उपलब्ध होईल अशी आशा करत आहोत. कृपया आपण या मागणीवर लक्ष देऊन उपलब्धता आणि कोटेशन्सची माहिती आम्हाला या ईमेल IDवर पाठवावी ही विनंती. जर आवश्यक असेल तर आम्ही आपल्याशी व्यक्तिशः भेटून आणखीन चर्चा करू. आपला विश्वासू विनोद जाधव, विद्यार्थी प्रतिनिधी, रेनेसन्स विद्यालय, लातूर. तिकीट प्रति माननीय व्यवस्थापक, छत्रपती शिवाजी स्पोर्ट शॉप, गांधी चौक, लातूर आणि प्रेषक विनोद जाधव, विद्यार्थी प्रतिनिधी, रेनेसन्स विद्यालय, लातूर. धन्यवाद.